जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पी एम किसान स्टेटस कसे चेक करायचे हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते. तर आताच्या व्हिडिओमध्ये नमो शेतकरी योजना याचे स्टेटस कसे चेक करायचे व येणारा हप्ता तुमचा कोणत्या बँक खात्यात जमा होणार हे कसे पाहायचे, आपण ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझरमध्ये N S M N Y dot Maha I T dot O R G या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही त्यावरही क्लिक करून या पेजवरती येऊ शकता. या पेजवरती आल्यानंतर लाल रंगामध्ये बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन दिसेल, रजिस्ट्रेशन नंबर आणि मोबाईल नंबर. तर इथे तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर रजिस्ट्रेशन नंबर काढण्यासाठी हिरव्या रंगामध्ये नाव your registration number या ऑप्शनवर क्लिक करा आणि येथे तुमचा रजिस्ट्रेशन रजिस्टर मोबाईल नंबर किंवा आधार नंबर टाकून घ्या. त्यानंतर खाली जसा दिसेल तसा कॅप्चा कोड खालच्या चौकटीत टाका. आणि get mobile O T P या ऑप्शनवर क्लिक करा. तुमच्या मोबाईल नंबरवर जो ओ टी पी आला तो खालच्या चौकटीत टाकून घ्या. ओ टी पी टाकून झाल्यानंतर गेट डाटा या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि तुमचे नाव दिसेल. हा रजिस्ट्रेशन नंबर नोट करून घ्या. आणि परत वरती बॅक म्हणजे लाल रंगामध्ये बॅक बटन आहे त्यावरती क्लिक करून मागच्या पेजवर या. मागच्या पेजवर आल्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर या ऑप्शनवर क्लिक करा आणि येथे जो तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर काढला आहे तो इथे टाकून घ्या. रजिस्ट्रेशन नंबर टाकून झाल्यानंतर खाली जसा दिसेल तसा कॅप्चा कोड भरा. कॅप्चा कोड भरून झाल्यानंतर गेट डाटा या ऑप्शनवर क्लिक करा. गेट डाटा या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्यासमोर तुमचे स्टेटस ओपन होईल. जसे की पेमेंट इथे तुम्ही पाहू शकता, पेमेंट स्टेटसमध्ये सक्सेस दाखवत आहे. त्यानंतर तुम तुम तुमचे जे येणारे येणारा हप्ता आहे तो कोणत्या बँक खात्यात आलेला आहे तोही दाखवत आहे. बँकेचे नाव इथे दाखवले गेले आहे. त्यानंतर क्रेडिट डेट म्हणजे जो अगोदर जमा झाला होता त्या हप्ताही दाखवत आहे. यानंतरचा जो हप्ता येणार आहे त्याचे स्टेटस तुम्ही याप्रमाणे जमा झाले की नाही घरीच पाहू शकता. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.